साताऱ्यातील भरतगाववाडी या ठिकाणी एका शेतामध्ये विजेच्या तारेच्या धक्क्याने शॉक लावून अवैधरित्या रानडुकराची शिकार केल्याप्रकरणी पंकज घोरपडे आणि महेश पडवळ या दोन संशयित आरोपींवर सातारा वन विभागाच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून शिकारीसाठी वापरण्यात आलेले साहित्य आणि मृत रानडुक्कर जप्त करण्यात आले असून या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करण्यात आली आहे.
साठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.